भारतीय संस्कृती आणि संस्कार त्यांच्यावर करायचे. पझल अवघ्या पंचावन्न रुपयाचा आहे. कृष्णा पझल आहे, याच्यात कृष्णाच्या सगळ्या गोष्टी याच्यात फ्लावर आहे, नॅशनल ट्री आहे, बर्ड आहे, रंजन आहे.
आहेत.
मुलांना टीव्ही आणि मोबाईल पासून परावृत्त करायचंय. म्हणजे वंडर बँक आहे ह्याचं नाव. याच्यात कॉईन टाकायचं आणि दिसणार नाही, आवाज तर येतोय, मग जादूनी ते परत काढून इथे जायला लागेल, आपली सोंगटी इथे ठेवायला लागेल.
द्यायचं.
मग आता थोडा मोठा, कुणी मोठी मुलं असतील त्यांनी काय करायचं, तर सगळे वेगळे डिझाईन्स असले, आमचे स्वतःचे डिझाईन्स आहेत, हे करवून घेतले माझ्या आर्टिस्ट कडनं.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Phunge hashtag blog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आहोत ठाणा वेस्टला घंटाळी देवी मंदिराच्या बाजूला एक एक्झिबिशन लागलेलं आहे. युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो करून एक्झिबिशनचं नाव आहे आणि तिथे एक मला मजेदार स्टॉल भेटलेला आहे आणि तिकडे लहान मुलांसाठी स्पेशल हा लहान मुलांसाठी स्टॉल आहे. त्यांनी मोबाईल सोडून वेगळ्या काहीतरी ऍक्टिव्हिटी केल्या पाहिजेत आणि त्या काय आहेत आणि काय गंमत आहे. स्पेशली मी ह्या स्टॉलला अट्रॅक्ट झाली हा मंकी बघून, कारण की हा खूपच गोड आहे मंकी. सो मी विचारलं आणि त्याच्यानंतर मॅमशी बोलणं झालं आणि मला खरंच असं वाटलं की अ, ही इन्फॉर्मेशन आपल्या प्रेक्षकांपर्यंत गेली पाहिजे, म्हणून मी ह्याचा एक छान असा व्लॉग बनवला आहे आणि नक्कीच तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू बघा आणि नक्कीच तुमच्या मुलांनाही हा व्लॉग दाखवा. आणि अ, असं आहे की मॅम जास्ती दिवस ह्या एक्झिबिशनमध्ये नसणार आहेत, फक्त दोन दिवसच एक्झिबिशनमध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला जर पुढे कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा ह्यातल्या काही गोष्टी तुम्ही मागवायच्या असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही मागवू शकता. पण एक्झिबिशन, माझी व्हिडिओ कदाचित येईपर्यंत एक्झिबिशनमध्ये मॅम नसतील, पण अ, तुम्ही ऑनलाईन नक्कीच अ, ह्या वस्तू खरेदी करू शकता. तर आपण एकदा बघून घेऊया की आपल्याला इथे काय काय बघायला मिळणार आहे. आणि हे खूप जास्ती युनिक आणि इंटरेस्टिंग आहे. जादूचे प्रयोग, पझल्स वगैरे खूप काय काय आहे. चला आपण व्लॉगला सुरू करूया.
नमस्कार, मी Rashmi Ghatwai, Krishna kids from Parth enterprises. हे आमचं व्हेंचर आहे, हे माझ्या मुलीचं व्हेंचर व्हेंचर आहे, डॉक्टर प्रिया घटवाई. तिने बीटेक केलं आहे एन आय टी नागपूरहून आणि M S P H D केलं आहे अमेरिकेतनं. अमेरिकेतच होती, मग भारतात आली आणि I I टीत प्रोफेसर झाली. तिला लहान मूल झाल्यावर तिच्या लक्षात आलं की अरे भारतात आपल्या लहान मुलांवर संस्कार करणारं काहीच नाही आहे. सो शी ऍक्च्युली म्हणजे तिने प्रोफेसरकी सोडून ह्या ह्याच्यात उडी घेतली आणि लहान मुलांचा सर्वांगीण विकास करायचा या ध्येयाने प्रेरित होऊन तिने कॅरेक्टर, कल्चर, क्रिएटिव्हिटी आणि कॉम्पिटन्स, मुलांचा सर्वांगीण विकास, प्ले वे लर्निंग आणि आपले जे एपिक्स आहेत रामायण, महाभारत यांच्या साह्याने म्हणजे ती लहान मुलांच्या कशी म्हणजे त्यांना त्या गोष्टी सांगायच्या, आपली भारतीय संस्कृती आणि संस्कार त्यांच्यावर करायचे, हे सगळं असं त्याच्या मागे आहे. आता बघा, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आमची ही सगळी I S I मार्कची खेळणी आहेत, पझल्स आहेत.
पझल्स ही लहान मुलांनी तर करायचीच, मोठ्यांनी सुद्धा करायची. लहान मुलांमध्ये ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आणि मोठ्यांमध्ये to keep their grey cells activated याच्यासाठी. आता हे पझल अवघ्या पंचावन्न रुपयाचं आहे. तर हे सगळं अगदी खिशाला परवडणाऱ्या किमतीत आणि I S I मार्कच्या या सगळ्या गोष्टी. लहान पझल्स आहे, मोठी पझल्स आहेत. बघा, हे सोलर सिस्टमचं एकशे पाच पीसेसचं. त्याच्यानंतर कृष्णा पझल आहे, याच्यात कृष्णाच्या सगळ्या गोष्टी याच्यातनं आहेत. त्याच्यानंतर हे आमचे बोर्ड गेम्स आहेत. खूप वेगळ्या प्रकारचे असे बोर्ड गेम्स आहेत. एक हा आहे, एक हा आहे.
पझल्स आहेत का हे?
हे बोर्ड गेम्स आहे, म्हणजे खेळायचं आणि त्यातनं काही ना काही कथा उलगडत जाते. हे तिरुपतीच्या बालाजीचं आहे, वृंदावनचं आहे, अशा प्रकारचे हे आहेत. त्याच्यानंतर आपल्या ह्या भारतीय जी प्रतिका आहेत किंवा नॅशनल फ्लावर आहे, नॅशनल ट्री आहे, बर्ड आहे, हा पक्षी आहे, प्राणी आहे, असं सगळं हे पझल आहे. त्याच्यानंतर आपले जे भारतीय वैज्ञानिक आहेत त्यांची ही सगळी माहिती आहे. अब्दुल कलाम साहेब हे जे शास्त्रज्ञ होते त्यांची ही सगळी माहिती भारतीय मुलांना व्हावी ह्या हेतूने तिने केलेलं आहे सगळं. त्याच्यानंतर मी एक जादूचा छोटासा ट्रिक करून देते. ह्या सगळे हे जे जादूची म्हणजे मॅजिक ट्रिक्स आहेत. आता बघा, जादू अशी काही नसते, पण याच्या साह्या साह्याने या ट्रिक्स आहेत. तू पण बघ हा बाळा. तर ही ट्रिक कशी करायची, ह्यानी काय करायचं, आपण साध्य काय करायचं, काय आपण ह्यातनं साध्य करणार आहोत. मनोरंजन आहे, मुलांना टीव्ही आणि मोबाईल पासून परावृत्त करायचंय. मग ही आमची जादूची पेन्सिल आहे. बाळा तुझं नाव काय? शाईलम. ही पेन्सिल आहे, ठीक आहे. माझं कुणाशी तरी भांडण झालं, मी रागारागात तिचे तीन तुकडे केले, ठीक आहे. तीन तुकडे झाले, मग मला इतकं वाईट वाटलं. आता मी जादू केली आणि त्याला पुन्हा पहिलेसारखं केलं. माझी पेन्सिल मला परत मिळाली. तर ह्या जादू तुम्ही किती एकाग्रपणे आता बघत होतात, मी पण परफॉर्म करते ते अत्यंत एकाग्रपणे. अशा प्रकारे अभ्यासात मुलांचं मन एकाग्र व्हावं, त्यांची म्हणजे संभाषण कौशल्य, संभाषण चातुर्य विकसित व्हावं म्हणून हे सगळे आहे. आता या आणि बहुतेक सगळे सायन्समध्ये गोडी निर्माण व्हावी लहान मुलांना, गणितात गोडी निर्माण व्हावी या हेतूने. आता हा जो आहे हे वर्ल्ड म्हणजे वंडर बँक आहे ह्याचं नाव. ह्याच्यात कॉईन टाकायचं आणि दिसणार नाही, आवाज तर येतोय, मग जादूने ते परत काढून द्यायचं. अशा प्रकारचे हे जादूचे खेळ. पण त्यातनं आता जसं मी आता म्हंटल, हे आणखी ही मी लिहिलेली पुस्तकं आहेत.
मी लेखिका आहे. माझे अकराशे लेख, आठ पुस्तकं प्रकाशित आहेत आणि भारत सरकारच्या मला तीन सिनियर फेलोशिप्स होत्या.
ओके.
तर अशा आणि बरं, शिशुगीतं सगळ्यांना पाठ असतात, ती Johnny Johnny yes papa, <coughs> twinkle twinkle little star.
हं.
पण मराठी शिशुगीतांची ही आगळी वेगळी आम्ही पुस्तकं आणली आहे, ज्यातनं प्राणी जगताशी, पशु पक्ष्यांशी छोट्या छोट्या मुलांची तोंड ओळख होईल. तर पुस्तकं आहेत आणि जादूचे खेळ आहेत. आता बघा, मॅथ्स मध्ये गोडी निर्माण करायची. आता हे ज्युनियर लेवलचं, बाळा तुला इथे सगळं मिळणार आहे. आता हे बघ, हे डाईस टाकायचं, ठीक आहे. मग समजा एक आला तर इथे समजा ठेवलं तर वन इंटू टू किती? टू, म्हणून इथे ठेवला. पण इथे काय दिलंय? टू प्लस टू दिलंय, म्हणून आपल्याला कुठे जायला लागेल? इथे जायला लागेल. आपली सोंगटी इथे ठेवायला लागेल. मग आता थोडा मोठा, कुणी मोठी मुलं असतील त्यांनी काय करायचं, तर समजा वनच आला, आपण एक उदाहरण घेऊ. टू चा क्यूब दिलाय म्हणजे काय? Two into two into two किती होतील? आत्ता सांगू शकतोस? बरं ठीक आहे, काही हरकत नाही, उत्तर शोधा. मी आत्ता सांगत नाही, म्हणजे मग त्याची क्युरिओसिटी ती राहील त्याच्यात. अशा प्रकारचं नव्याण्णव रुपये फक्त.
काय प्राइस आहे याची? ओके.
आणि हे आता हा नकाशा आहे बघा, भारताचा नकाशा आहे. इथे पॉइंटर जिथे असेल त्या देशाच्या म्हणजे त्या राज्याच्या याची सगळी माहिती याच्यात मिळेल आपल्याला. आणि हेच जगाच्या म्हणजे समजा या इराणवर आहे, मग याची कुठली महत्वाची शहरं कुठली, मग यांची भाषा कुठली, करन्सी कुठली, अशी सगळी माहिती यात दिलेली आहे. ही सॉफ्ट टॉयज आहे, वॉशेबल, ड्युरेबल आहे आणि यांचा रंग अजिबात जाणार नाही. आता यांची मदत घेऊन आपण लहान मुलांना रामायणाची कथा सांगायची. आमचा रावण इतका पॉप्युलर आहे की संपला, आता परत करायचंय.
<chuckles> अच्छा, म्हणजे रावण पण स्टॉकमध्ये आहे का?
तसंच रावणाला इतकी मागणी आहे, स्काउट हॉलमध्ये एक प्रदर्शन होतं, एक आजी घेऊन गेला हा रामायणाचा सेट.
अरे बापरे! ओके. ओके.
थोड्या वेळात त्यांचे मिस्टर आले, म्हणजे त्या छोट्या मुलांसाठी त्यांनी नेलं, तर त्यांनी आपल्या आजोबांना पिटाळलं की हे आणले पण रावण कुठे आहे, रावण घेऊन या.
हां.
मग रावण घ्यायला ते आजोबा आले होते. ते इतके हे पॉप्युलर आहेत. म्हणजे राम राम आपल्याला कसं असावं हे शिकवतो आणि रावण कसं असू नये हे शिकवतो, कसं नसावं.
फ्रिज मॅग्नेट्स वगैरे पण आहेत ना तुमच्याकडे?
हा, फ्रीज मॅग्नेट्स पण आहे, पण हे खूप आगळे वेगळे. आज हनुमान जयंती आहे, आत्ताच रामनवमी झाली, तर अशा प्रकारचे हे
हं. त्याची काय प्राइस आहे?
चाळीस रुपयाचं एक आहे, शंभरला तीन.
ओके.
खूप वेगवेगळे केलेले आहेत.
हं.
त्याच्यानंतर नुसतं एवढ्यावर आम्ही थांबलेलो नाही, तर लहान मुलांना अतिशय उत्तम आणि दर्जेदार क्लोदिंग मिळावं. आज बाहेर जे तुम्ही बघाल लहान मुलांसाठी, ते जरी म्हणतात की कॉटनचं आहे तरी त्यात मिक्स असतं. तर तर आम्ही अगदी आगळे वेगळे डिझाईन्स असले, आमचे स्वतःचे डिझाईन्स आहेत, हे करवून घेतले माझ्या आर्टिस्टकडनं. आणि हे सगळे आणखी खूप आहेत, फक्त इथे किती लावायचे म्हणून अशा प्रकारचे एक ते साधारण सात आठ वर्षाच्या मुलांपर्यंत आमच्याकडे टी शर्ट्स आणि प्युअर कॉटनचे, हे प्युअर कॉटनचे टी शर्ट्स आणि शर्ट्स आहेत. आणि आम्ही तशी बाजारात तर तुम्हाला एकतर अशी क्वालिटी मिळणार नाही, आणि मिळाली तरी हे शर्ट्स फॅब इंडिया वगैरे सारख्या ठिकाणी हजार रुपयाचा मिळेल.
काय प्राइस आहे त्यांची?
माझ्याकडे ह्याची किंमत थ्री नाईन्टी नाईन रुपीज फक्त ठेवलेली आहे. आणि ह्या चादरी आहेत, शेजाऱ्याच्या घरात जी चादर आहे ती तुमच्या घरात नसणार आहे. अगदी आगळी वेगळी अशी डिझाईन्स आणि एकच चादर एका डिझाईनची अशी केलेली आहे आम्ही. अशा प्रकारचं सगळं play way learning, character, creativity, competence. मुलाला I I टीत जायचंय ना मग. आणि शिवाय माझी मुलगी म्हणजे ती करिअर काउन्सिलिंग सुद्धा करते आणि मुलांना योग्य काय आपल्याला निवडता येईल क्षेत्र त्याचं सुद्धा उत्तम मार्गदर्शन करते.
ओके.
मोटिवेशनल स्पीकर आहे ती.
ओके.
अशा प्रकारचं हे सगळं. म्हणजे आम्ही काही शॉपकीपर्स नाही, मी लेखिका आहे. माझे मिस्टर भारत पेट्रोलियम मधनं हेड नॉर्थ म्हणून निवृत्त झाले आणि मेकॅनिकल इंजिनियर आहेत ते. आमच्याकडे सगळे I I T एन्स आहेत, M S P H D आहेत अमेरिकेतनं. पण हे मुलींनी ध्यास घेतला म्हटल्यावर आई बाबा म्हणून आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही हे सगळं करतो आहोत.
प्रोत्साहन.
आणि thank you so much. जर का कुणाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कृष्णा किड्स या नावाने सर्च करा. W W W dot Krishna kids dot net या नावाने पण आमची वेबसाईट आहे आणि Parth dash enterprises dot co dot in अशी पण आमची आणखी एक वेबसाईट आहे.
Contact number?
Contact number आहे nine five nine nine four five eight one three five हा माझ्या मुलीचा नंबर आहे आणि माझा नंबर आहे nine eight one zero six zero nine seven four five. खूप खूप धन्यवाद. आणि हं, आज हनुमान जन्मोत्सव आहे, तर कृष्णा किड्स फ्रॉम पार्थ एंटरप्राइजेसच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना याच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि हनुमान जन्मोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. संकट मोचन आहे तो, सगळ्यांचं कल्याण करतोच. धन्यवाद, नमस्कार.